बांधकाम कामगारांच्या विविध मागण्यांसाठी आज हिंगोलीत बांधकाम कामगार आणि शिवसेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून बांधकाम कामगार कार्यालयात कामगारांच्या विविध योजनेचा लाभ देण्यासाठी एजंटांकडून सुरू असलेली लूट करणाऱ्या संबंधित बांधकाम कामगार अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यात यावी. शिवसेना आणि बांधकाम कामगारांच्या वतीने शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेना तसेच कामगार संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे.
मोर्चा इथं काढला होता. सर्व कामगार, तुमच्या माणसे, मजूरदार लोक या ठिकाणी हजारोच्या संख्येनं इथं उपस्थित होते. आम्ही फक्त या निवेदनाद्वारे यांना सांगितलं, मजूरदार कामगार जी संघटना आहे, जे ऑफिस आहे, त्या त्या माध्यमातून जे भ्रष्टाचार व्हायला तो कुठेतरी थांबायला पाहिजे. तुम्ही बघितलं असाल की जे मजूरदार खरं पाहिलं तर मिस्त्री लोक आहेत, ते काम करतात 90-90 दिवस. त्यांनी ज्यांनी काम केलं, एक तर त्यांना तुमच्या माणसाने तिथं प्रमाणपत्र दिलं जात नाही. त्यांचं एक एक वर्षाचं रिन्यू असते, ते रिन्यू करून दिलं जात नाही. आणि जर त्यांनी मागितलं तर त्यांची पैशाची मागणी होते. त्यांना इथं ऑफिसला तिथं बोलून त्या एक दिवस देऊन तिथे एक एक दिवस तुमच्या NTCला तुमच्या माणसासाठी थांबावं लागते. तिथले जे अधिकारी आहेत, काही एजंट आहेत, यांच्यामार्फत समजा एखाद्या शिष्यवृत्ती एखाद्या माणसाची तिथे मंजूर झाली तर ते शिष्यवृत्तीचे अर्धे पैसे आम्हाला द्या, तर तुमची शिष्यवृत्ती आम्ही मंजूर करू.
Follow use OTT News. Thanks for watching.